इकडे रोडचं काम चालू आहे, सगळं रुंदीकरण आहे. आता डिंगणी गाव लागला इथून. हे पहिलं बस स्टॉप लागतं आमच्या इकडून बागवानी कोट. आणि ताई, तुमच्याकडे वाड्या किती आहेत गावात? पूर्ण वाड्या किती आहेत सगळ्या? 12? हां, 17 वाड्या, बाप रे. तर जरा सकाळ सकाळ जरा नाश्ता करायला थांबलेला आहे. वडापाव वगैरे मिळतो मस्त गरम गरम मस्त 3 वडापाव. आणि नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे डिंगणी गावामध्ये. डिंगणी गावात जाऊया, माझी ताई राहते तिकडे, तर ताईकडे जाणार आहे. मी आहे, अक्षय आणि राख्या असे तिघंजणं बाईकवरून जाणार आहे. जवळ आहे आणि कसं एवढं काय गाड्यांची जास्त वर्दळ नसते, त्यामुळे मी ट्रिपल सीट जाणार आहे. कारण इकडे गावाला <laughs> गाड्यांचे खूप प्रॉब्लेम असतात, गाड्या एकतर भेटत नाही. आणि अक्षयकडे आहे बाईक, तर <clears throat> अशा मी तिघंजण जाणार आहोत. बघूया व्हिडिओमध्ये काय काय अजून इंटरेस्टिंग बघायला मिळतं आहे. आता डिंगणी गावात जाताना जे जे काय लागतं ना ते तुम्हाला सगळं दाखवेल. इकडे राख्या पण तयार झाला आहे, सकाळ सकाळ पिशवी पण घेतला नाही. कोंबडी आहेत इकडे. अक्षय आहे, गाडीला हार घालतोय, सजवतोय. चला जाऊया. भारी हार घालून वाटते रे, जबरदस्त. गावाला गाडी हवी, ती कशी पण असली, छोटी मोठी असली कोणती पण तरी चालते. सेकंड हँड घेऊन ठेवायची इकडे. ते पिशवी पकडतो पुढं. मस्त सकाळची कोवळी किरण आले ते बघा, भारी वाटतं. म्हणजे पाऊस नाही आता कालपासून, 2 दिवस झाले पाऊस नाही आलाय. जरा बाजूलाच आहे गाव, जास्त लांब नाही, एक 5 किलोमीटर आहे. जरा फिरायचा प्लॅनिंग आहे. हा, डिंगणी गावात फिरायचं आहे,
नाही आता तू पाठी दादाला पुढे बस स्टॉप आहे.
आहेच जरा प्लॅनिंग पुढचे, बघूया, जाऊया.
हा, गावात काय एवढं?
चला. हो, मस्त किरण आलेत, कोवळी किरण. तर आमच्या वाडीतले इकडे पण घर आहेत, ज्याला आम्ही फोकाची वाडी बोलतो. आपलं नऱ्या वगैरे इकडे घर आहे. इथून सगळी घरं चालू होतात. बाकी हा मध्ये रोड आहे आणि डायरेक्ट उतार आहे खालती बस स्टॉपपर्यंत. आणि इथून जाताना पहिल्यांदा खूप इथे खराब रोड होता, आता हे बघा बनवलेला आहे रोड. इथे आता असे खड्डे म्हणजे खड्डे खडक बिडक होते. आता जेव्हा मी स्कूटी वगैरे घेऊन जायचो ना, त्यावेळेस दोन्ही पाय लावून लावून जावं लागायचं, नाही तर हातातून घेऊन जावं लागायचं. इथे भरपूर जण पडलेत पण, पण आता रोड थोडा केलाय चांगला, त्यामुळे काय एवढं टेन्शन नाही. त्यामुळे आम्ही ट्रिपल सीट चाललोय वरून. चला, आता शाळा पण चालू झाल्या. ए, शाळा चालू झाली आजपासून, म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या आता, आता शाळा चालू. आता माझ्या मागे गेली एक किंजळवाडी आहे, किंजळवाडीतून नंतर मग खालती आमचा रोड लागतो जो संगमेश्वरला जातो. सगळी गावची माणसं. भारी उतार आहे एकदम सरळ.
डेंजर आहे इथे. इथे फर्स्ट गिअरवरतीच गाडी चढवावी लागते. आमच्या वाडीत ना इकडे खाली एकच दुकान आहे, खालती राजादाचं दुकान. इकडे वरती रोड आहे, हा इकडे संगमेश्वरवरून आला आणि इकडे कर्जुवेला जातो पुढे. सो इथे गाडी लावलेली आहे आणि इथे राजादाचं दुकान आहे. ओ बाबानू, काय बरे हो ना? काय चाललंय? आराम? उठलाय ना? बापरे, हे बघा दुकान भरपूर जुनं आहे.
या जरा बिस्किट
हे बघा आम्हाला काय लागलं तर आम्ही इकडे येतो खालती. भरपूर जुनं दुकान आहे. आता ताईकडे झालं तर जरा काय काहीतरी खाऊ वगैरे घेऊ इथे. बिस्किटचा पुडा का तो घेतो विटामारी.
तो घे, दुसरा नाही. हा किती वाला? 20 20 वाला.
चला जरा खाऊ वगैरे घेतलेला आणि आता जाऊया आपण. हा बघा रोड. चला गाडी रेडी. चला 9च्या STला सर्व वाडीतले मंडळ इकडे आलेले आहेत. सावकाश घे रे. आता 9ची ST येईल, त्या STसाठी आता सगळेजण खालती येतील. आता ही ST सगळ्यांसाठीच बरी पडते, आता शाळेतल्या मुलांसाठी वगैरे पुढून फिरून येते एकदम. वरती कर्जुव्यात डावलवाडीत जाते वरती, म्हणजे सड्यावरती डावलवाडी आहे तर तिकडपर्यंत जाते आणि त्यानंतर मग सगळ्यांना घेत घेत जाते. 9च्या STला भरपूर गर्दी होते. तशा गाड्या कमी आहेत, मोजक्यात आहेत नेमक्या, म्हणून आम्ही बाईकनी चाललो आहे. इकडे रोडचं काम चालू आहे, सगळं रुंदीकरण आहे. सगळं चिखल चिखल आला, आता पावसामुळे सगळी वाट लागली. हे बघा आपण आता आलेलो आहे बागवानी कोट. हे बस स्टॉप आहे इथे. हे बघा, आणि इथे आहेत ना खालती टुर्नामेंट वगैरे होतात. आम्ही इथे खेळायला आलो होतो एकदा. आता डिंगणी गाव लागला इथून. हे पहिलं बस स्टॉप लागतं आमच्या इकडून बागवानी कोट, आणि त्यानंतर मग डिंगणी गाव चालू पुढे. आता आपण डिंगणी गावामध्ये एंटर झालेलो आहे. सगळं काम चालू आहे, रुंदीकरण. बघा मोरी वगैरे टाकतायत.
झोपलो ना तो चालत आला.
हे बघा, डिंगणीमध्ये आलो ना, आपल्याला इथे पर्या लागतो. आपला नावसचा पर्या ना, नावसचा पर्या असा खालती येतो इकडे. आता पावसाळ्यात इकडे एकदम स्वच्छ पाणी असतं, हे बघा, भारी एकदम. आणि इकडे पोहण्यासाठी वगैरे बरेचसे असे मुलं येतात, जेव्हा गणपतीत वगैरे येतात ना, गणपतीच्या टायमिंगला त्यावेळेस. आणि मस्त असं वाहतोय मस्त इथून. हे बघा, या साईडला पण आहे. हे बघा, इकडून येतो वरती. हा बघा, जास्त आता फ्लो नाही पाण्याचा, पण स्वच्छ एकदम नितळ वाहतोय. तर चला जरा आपण थांबलो होतो इथे, मस्त वाटलं इथे, वातावरण खूप छान आहे. सकाळ सकाळी आम्ही आलो ना. हे बघा, आपण आता आलेलो आहे इथे डिंगणी गावाची ग्रामपंचायत. इथे वरती हा इथला बस स्टॉप आहे डिंगणी गावाचा. इथली ग्रामपंचायत आहे. खूप मोठं गाव आहे. मला वाटतं काहीतरी हे 12 वाड्या असतील रे. 12 वाड्या, 12 वाड्यांपेक्षा पण जास्त वाड्या असतील, एवढं मोठं गाव आहे, भरपूर मोठं आहे डिंगणी गाव. चला, ही ग्रामपंचायत गेली इथून. इथून पण वरती जायला आहे, पण रोड थोडा जड आहे आणि खराब आहे थोडा रोड, त्यामुळे इथून आम्ही पुढून फिरून जाऊ खाडीवाडीतून. हे बघा, आता गणपतीपुळ्याला वगैरे आहे ना, इकडून शॉर्टकट झालाय, म्हणजे भरपूर अंतर कमी होतो इथून. तर डायरेक्टली वरतून कोंडे गावातून वरती आपण डायरेक्ट जाऊन पोहोचतो ते जाकादेवीमध्ये. बरं पडतंय, खूप खूप शॉर्टकट झाला. बरेचशा इकडून गाड्या जातात या साईडने आणि ह्याच रोडला CNG pump पण झाला. आपण पोहोचलोय CNG पंपात. इथे बरेचसे आता CNG gas भरण्यासाठी येतात. हे बघा, आणि इथेच बाजूला इकडे शॉप आहे, हॉटेल स्वाद कोकणचा. चला जाऊया आतमध्ये, काहीतरी खाऊ. इथे CNG pump आहे आणि ह्याच्याच बाजूला आहे ना, इथे आपल्याला नाश्ता वगैरे लागला ना तर इथे मिळतो. आपला भाऊचा इथे, अनिकेत भाऊ इथे. तर जरा सकाळ सकाळ जरा नाश्ता करायला थांबलेलो आहे. वडापाव वगैरे मिळतो मस्त गरम गरम. हे बघा, आलेला आहे वडापाव, मस्त 3 वडापाव आणि मिरच्या आहेत. ठीक आहे, हे बघा, मस्त गरम गरम काढून दिलेले आहेत. वडा आहे, त्याच्या आतमध्ये ही मस्त सुकी चटणी, गावच्या ठिकाणी ही मस्त सुकी चटणी बनते, खोबरं, लसूण खोबरं वाटतं. आणि हा असा वडापाव, हा गरम गरम सकाळ सकाळी. इकडे आपला नाही चहा नको, अनिकेत भाऊ आहे आपल्या डिंगणी गावातलाच आहे. काय काय मिळतो इथे?
ते वडापाव भेटतो, पॅटीस.
वडापाव, पॅटीस, ओके ओके, सगळं.
हां, चहा, कॉफी नाही.
म्हणजे तुम्हाला नाश्ता वगैरे करायचा असेल ना तर इथे थांबू शकता. इकडे CNG pump आहे बाजूलाच.
किती वाजेपर्यंत असतं रात्री?
रात्री 8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत. आणि सकाळी?
सकाळी 8.
सकाळी 8. ओके. आम्ही आता वाजले 9:30 वाजले. सो आम्ही आता नाश्ता करायला मस्त गरम गरम वडापाव दिलाय काढून. आणि उलटा वडा पण बनवतो ना?
हा, उलटा वडा फेमस.
फेमस आहे इथला उलटा वडापाव. चला मस्त खाऊया. इकडे नाश्ता चालू आहे सकाळ सकाळी, मस्त गरम गरम आहे एकदम. आणि हे गावच्या ठिकाणी आहेत ना असे शॉप असतात ना वडापावचे वगैरे, तर रोडने जातानाच आहे ना असा खमंग असा सुगंध येतो वडापावचा. थांबायचं, एक वडापाव खायचा, भारी आहे टेस्ट. तुम्ही कधी CNG पंपावरती आलात ना तर इथं नक्की वडापाव खायला या. लय भारी लागतो वडापाव. इथला उलटा वडापाव फेमस आहे. वडापावसोबत सकाळी नाश्त्याला कटिंग चहा पाहिजे. आणि मस्त हे वातावरण इथलं. <laughs> नाश्ता वगैरे झालाय, जाऊया वरती फटाफट. हा बघा इथे आता लेफ्ट आलेला आहे, तो वरती खाडेवाडीत जातो. वरती खाडेवाडी, आगरवाडी आणि चालकेवाडी, गुरववाडी वरती जातो, सड्यावरती रोड जातो. हा बघा हा. आणि सरळ गेलात पुढे की संगमेश्वर. हे बघा हा वरती जातो रोड. रोड छोटासाच आहे, एक सिंगल गाडी पास होते, पण रोड चांगला आहे. हे बघा. चला आपण आता आलेलो आहे ते खाडेवाडीमध्ये. इकडे खाडेवाडीतलं मंदिर गडदुमेश्वर. इथे महाशिवरात्रीला आहे ना मोठा कार्यक्रम असतो खाडेवाडीतला. हे बघा घर बघा खाडेवाडीतले, इकडे खालपर्यंत आहे या साईडला. आणि इथूनच पुढे रोड आहे तो आगरवाडीत. आणि हा रोड सरळ वरती गेला सड्यावरती. मग तिकडे गुरववाडी आहे, चालकेवाडी, असुरड्यात पण इकडून जातो, सोलकरवाडी वगैरे आहे, अजून कोणते खांबेवाडी, भरपूर आहेत वरती वाडा. खूप मोठा गाव आहे हा. हे बघा. आणि ते बाजूला गेले ते करंडेवाडी. आम्ही इकडे नाच बघायला आलो होतो एकदा रात्रीचा. मस्त इकडे मंदिर आहे, मंदिरामध्ये डबल वारी वगैरे असते गणपतीमध्ये. गणपती मंदिर आहे इथे. इकडे शाळा आहे खाडेवाडीतली, प्राथमिक मराठी शाळा. आता झाल्या शाळा चालू झाल्या आजपासून, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या सगळ्यांच्या. हा, आणि आपण आता एंटर झालेलो आहे ते आगरवाडीमध्ये. माझ्या ताईचं घर आहे इकडे आगरवाडीमध्ये. हे
जरा पुढे.
जरा पुढे घे, त्या गाडीच्या इकडे ह्या साईडला लावा, ऑपोजिटला. चला, आगरवाडीमध्ये आलेलो आहे. कसा वाटला रोड?
एक नंबर.
खाली जर काम चालू आहे म्हणून, नाहीतर रोड चांगला आहे. बाकी इकडे वरती खाडेवाडीत वगैरे वरती आला ना रोड चांगला आहे, एक नंबर रोड झाला इकडचा आगरवाडीतला पण. बघा भारी. आणि इकडे सगळी घरं आहेत वरती आणि बरेचसे इकडे आहेत ना नातेवाईक राहतात डिंगणी गावात. म्हणजे डिंगणी गावातल्या अशा बऱ्याचशा म्हणजे अगोदर लग्न वगैरे झाले ना, जसे आमचे वडील वगैरे, आता माझ्या आईचं पण गाव हेच आहे माहेर, माझ्या मामाचं पण गाव हेच आहे डिंगणी. आता डिंगणी गावातले आहेत ना बरेचसे आमच्या वाडीमध्ये दिलेले आहेत, त्या भरपूर आमच्या मावशा लागतात. हे बघा काय भारी वातावरण आहे इकडे. हा हे बघा ताईच्या इथे आलेलो आहे. घरी आहे काय माहिती नाही. आज यांच्या इकडचे तुळशींची लग्न आहेत, बारशी तुळशींची लग्न. हे बघा भात सगळं सुकत घातलेलं आहे बाहेर, भिजला वाटतं. घरात कोण आहे काय?
हा या.
ओ भाऊजी.
या.
हा.
रान जंगल झाले जातोय कोण जंगल वाटतंय.
दोघंच कसं आलं?
दोघंच, अजून कोण पाहिजेत?
दोघं का एक कोणतरी आलं ना?
तुला
हा तो आहे ना अक्षय.
कोण?
अक्षय फोपली पण धरल्या आहेत सुपाऱ्या.
नाही, त्याच्या पालाला ते हे फुटले आहेत.
हा कढीपत्ता आहे भरपूर, कढीपत्ता मोठं झाड आहे कढीपत्त्याचं. आणि गावठी आहे कढीपत्ता. तसं नाही उपळणार ते.
नाही उकलणार नाही.
ते एक जरी झाड लावलं ना असं जंगल होतं खाली. आणि असला पाहिजे घराच्या बाजूला एक कढीपत्ता तरी. दोन रोपटी आहेत, मस्त मोठी आहे गावठी कढीपत्त्याचा वास येतोय. आमच्याकडे आहे, अक्षयला पाहिजे. आमच्याकडे मोठं झाड झालंय. हा काय तुमच्याकडे वाड्या किती आहेत गावात पूर्ण? वाड्या किती आहेत सगळ्या? 12? हां 17 वाड्या. बाप रे, लय मोठं गाव आहे.
आपण मग किती म्हणतो 12.
मी 12 बोलतोय, पण नाही 17 वाड्या आहेत. 17 वाड्यांचा गाव आहे. बघा किती. शिमग्यामध्ये आहे ना, आता पालखी घरोघरी जाते ना, बरेच दिवस जातात. अरे एक महिना जातो, 25 एक दिवस, 20-25 दिवस जात असतील. म्हणजे ते शिपणं यायला, जे सानेवरती नमन वगैरे करतात ना, पालखी सानेवरती यायला 20-25 दिवस जातात. एवढा मोठं गाव आहे. आणि किती लोकसंख्या असेल जेव्हा एकत्र शिमगा वगैरे होतो त्यावेळेस. मी शिमग्याचे व्हिडिओ वगैरे बनवले वरती वरती सड्यावरती असतो, सान आहे सड्यावरती तिकडे. इकडे बघा काळी मिरी आहे, हे बघा.
अक्षय वरती चढतोय, वरती आहेत ना इकडे जरा शेळी आलेत मस्त. नारळ नारळ पाणी पिऊ जरा. चढ सावकाश, हा पाया पड. नारळीला जीव नाही आहे. हे बघा किती बारके आहे. चढायला तसे खाचे केलेले आहेत मध्ये मध्ये. डेअरिंग डेअरिंग, शेवटी चढला वरती, पोचला. हा ते घे, कॅच घे.
खालती.
हा
थांब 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 थांब. डोळ्यावर हे येते रे.
कॅच घे, कॅच खाली.
आता हलका सोड.
ओ फुटला, लगेच घे, लगेच घे काहीतरी. हा असंच ठेव.
ह्याची वरचा का? हा वरचा काढा.
हा हा बरोबर आला.
काय हातावर का डोक्या बिक्याचं.
दोन नारळ तोंडातून घेऊन यायला लागले खाली. <laughs> ये तू सावकाशी आता, गाडी येऊ दे खाली. दोन नारळ एकदम अलगद खाली. हा ये ये खाली ये, सावकाश ये. आणि हे बघा नारळाची साईज, शेळं आहे मस्त, भरलेलं आहे पाणी. राख्या तिथले उचलून आणा इकडे, उभे ठेव उभे त्यांना. पूर्ण असं दातात घेऊन आलो तोंडात एकदम. दोन शेळी, हा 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 भारी. आणि हे इकडे एक आहे, असे काढला आणि बरेच काढला नाहीत. पाणी एकदम भरलेलं असेल एकदम.
ते फुटले नाही का?
पडलं की लगेच फुटतो. हे काय लगेच पाणी, पाणी मस्त गोड असेल ना. ते कोयतीने आहे ना राख्या, ते वरचं जवळ थोडं आहे ना ओपन करून त्यातलं पाणी सगळं काढायचं.
हा कोवला भारी गेला.
बस बस बस, डायरेक्ट तांब्याचं.
डायरेक्ट तांब्यात पलटी मार. हां हो, नारळ पाणी मस्त. डायरेक्ट नारळीवरून काढलेला नारळ आणि मस्त तांब्यात काय एवढं पाणी आलं, छोटा नारळ होता, ह्याच्यामध्ये बरंच निघालं असेल. आहे ना, एकदम पातळ आहे.
पकडत होती आताशी, आताशी मला पकडत होती बघ.
हाय रे हाय हाय.
पण हे जरा मलई असेल ना नारळामध्ये, पाणी पण तेवढं थोडं गोड लागतो. आम्ही मस्त मागच्या पडवीत बसून आहे ना इथे नारळ पाणी पितोय, काय भारी आहे.
आताच शेल पकडत होती बघ.
कुठं गेला? कुठं काय नाही.
थोडंसं पातळ असेल, काय नाही अजून धरले नाही, त्यामुळे थोडी तरी मलाई असेल ना, पातळ मलाई असली ना, पाणी जरा अजून गोड लागतो.
धरतोय त्याला आता सगळं.
आणि मस्त मागच्या पडवीत बसून इकडे नारळ शेळा फोडतोय. मग साक्षी चढला वरती सरसर सरसर सरड्यासारखा गेला. त्याच्या पुढे सरडा होता बारका, पण तो अगोदर पोचला असेल ह्याच्या अगोदर. आणि मस्त दोन नारळ दातातून घेऊन आला खाली तोंडात पकडून. गोड आहे.
मला पण दे,
हा
मला पण दे जरासं.
नारळाची साईज थोडी छोटी आहे आणि थोडं पाणी कमी आहे, पण गोड आहे मस्त. हां गोड आहे ना, भारी.
पाणी चांगलं आहे.
आमची भाऊबीज राहिली होती दिवाळी.
आदल्या दिवशी केलं होतं.
आता तुळशींच्या लग्नाला आलो तेव्हा बोललो भाऊबीज करून घेऊ, कारण
झाला होता, लेट झाला. लेट बांधलं.
पेढा आहे तुला.
ताई पण आली नव्हती मुंबईला.
त्या टायमाला गेलो शेंगा आपली.
आता येणार आहे लवकरच, लग्न आहे एक, येणारच ना भाऊजींना वगैरे घेऊन येऊ.
बरोबर. उचलून.
चला भाऊबीज झाली, आता जाऊ इथून आपण. चला मस्त जरा घास घास खाल्लेलं आणि आता आम्ही निघतोय.
मस्तपैकी पोट भरलेलं आहे आताच.
थोडं पावसाचं थोडं वातावरण झालं आहे बघा, ढगाळ वातावरण आहे सकाळपासून, पण घरी जाईपर्यंत पाऊस येऊ दे नको. आता निघू आपण इथून लगेचच. हे कुठचं आहे भात?
सुवर्ण.
सुवर्णा. हे बघा, ह्या वर्षी पावसाने वाट लावली सगळ्यांचीच. अजून ह्याला चांगलं ऊन भेटलं पाहिजे. सुवर्णच आहे. पेंडा नाही घेता आला ना, सगळा पावसात गेला निघून.
नाही.
चला आम्ही आता निघतो.
चला.
या मग मुंबईला आलात की आमच्याकडे या. चला भाऊजी,
हा, जा बाबा.
चला आता निघूया घरी. बराच टाईम झाला, 12 वाजले इथे,
मामाला कोण आलेली आहे?
मामा त्याच्या लग्नाला आलो तरी काय माहिती.
पण ऊन नाही आहे. हे बघा बैलांना बघा मस्त इथे हौद केलेला आहे पाणी पिण्यासाठी. चल बाय बाय.
त्याच्या तुझ्या आता खुशी आहे.
नको मग मी घेतली. चला आम्ही चाललो ताईकडून, डिंगणी गावातून चाललो होता घरी. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.